अयोध्यातील प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने देशात गुढीपाडवा व दिवाळी साजरी करण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह जगातील साधू संतांनी केले आहे. याच आव्हानाला नागरिकांकडून प्रतिसाद मिळत असल्याने Newasa तालुक्यात बघायला मिळत आहे. Newasa येथे प्रभू श्रीरामाचे छापलेले झेंडे व गळ्यातील पट्ट्या, दुचाकी चारचाकी वाहनांचे झेंडे, प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेसह व मूर्ती खरेदीसाठी नागरिकांची मोठी झुंबड उडाली आहे. तर काही दुकानांमध्ये झेंडे विक्रीसाठी उपलब्ध नसल्याचे आज रविवारी बघायला मिळाले. तसेच मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांचा पायी मोर्चा हा मुंबईच्या दिशेने रवाना झाला असून तो मोर्चा आज अहमदनगर जिल्ह्यात दाखल झाला आहे. या मोर्चामध्ये Newasa तालुक्यातून सुमारे 10,000हून अधिक नागरिक सहभागी होणार असून या देखील मोर्चासाठी नागरिक भगवे झेंडे खरेदी करण्यासाठी या ठिकाणी गर्दी करताना बघायला मिळाले.
हो, घ्या दानोडे, घ्या. किती?
हो, शेटजी, आपले किती झाले?